विना परवाना अग्निशस्त्र बाळगणाऱ्या गुन्हेगारास अटक करून 01 अग्निशस्त्र व 01 जिवंत काडतूस हस्तगत. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पथकातील पोह महादेव नागणे व पोह संदीप गुरव यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की कुमार खेत्री राहणार ताकारी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार कब्जात बिगर परवाना अग्निशस्त्र बाळगून कुंडल फाटा ते किर्लोस्करवाडी रोडला फिरत आहे. कुंडल फाटा ते किर्लोस्करवाडी रोडवर सापळा रचून थांबले असता बातमीप्रमाणे एक संशयित इसम रोडवर थांबला असताना दिसला. तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने त्यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव कुमार जगन्नाथ खेत्री वय वर्षे 31 राहणार ताकारी तालुका वाळवा जिल्हा सांगली असे सांगितले. त्यावेळी त्यास त्याचे अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्तल, एक जिवंत काडतूस व रोख रक्कम मिळून आली. सदर देशी बनावटीचे पिस्तल व जिवंत काडतूस बाळगण्याच्या परवानाबाबत विचारणा केली असता त्याच्याकडे याबाबतचा कोणताही कायदेशीर परवाना नसल्याने त्याने सांगितले. लागलीच सदरचे अग्निशस्त्र व जिवंत काडतूस पुढील तपासकामी पोह महादेव नागणे यांनी पंचासमक्ष जप्त करून आरोपी विरुद्ध पोशी विनायक सुतार यांनी कुंडल पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर पलूस, इस्लामपूर, श्रीरामपूर, अहिल्यानगर व भुईज सातारा पोलीस ठाणेस आर्म ॲक्टचे गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी कुंडल पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास कुंडल पोलीस ठाणे करीत आहेत.